KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
खाजगी प्राथमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे निवड श्रेणी प्रस्ताव मंजूर, अनेक वर्षांचा प्रश्न मार्गी. अनेक वर्षे प्रलंबित असलेले शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या निवड श्रेणी प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली. कोल्हापूर शहर जिल्ह्यासह राज्यातील हजारो प्राथमिक व माध्यमिक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2024 रोजीच्या या शासन निर्णयाचा फायदा झाला आहे. कोल्हापूर शहरातील 20 कर्मचाऱ्यांच्या प्रस्तावांना प्राथमिक शिक्षण समितीचे प्रशासनाधिकारी RV Kamble यांनी आज मंजुरी दिली. खाजगी प्राथमिक शाळांतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे लिपिक व सेवक हे एकाकी पद असल्यामुळे या पदाला 24 वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर दिला जाणारा निवड श्रेणीचा लाभ दिला जात नव्हता. पण राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळावा यासाठी खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेचा निकाल कर्मचाऱ्यांच्या बाजूने लागला, पण राज्य शासनाने त्या निर्णयाविरोधात पुनर्विचार याचिका दाखल केली. त्यामुळे गेल्या अनेक वर्ष शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळाला नव्हता. पण 1 जानेवारी 2024 रोजी शासनाने राज्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना निवड श्रेणीचा लाभ देण्याबाबत आदेश निर्गमित केले. या निर्णयाचा लाभ राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना झाला आहे. सदरचे प्रस्ताव मंजुरीसाठी खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे, MD Patil, Pradeep Magdum, Sagar Jadhav यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. मंजुरीचे आदेश वितरणावेळी प्रशासनाधिकारी RV Kamble, MD Patil, Rajendra Kore, Pradeep Magdum, Sagar Jadhav, Jitendra Patil, Vidya Baramte, Anagha Agnihotri, Susmita Joshi, Arjun Kamble, Firoz Naikwadi, Rupali Kulkarni इत्यादी उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी KOP माझा NEWS मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.